ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. दुचाकीला हातगाडी बांधून गरोदर महिलेला प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. पनवेल महापालिका हद्दीत डोंबाऱ्याचा खेळ करून आपला उदरनिर्वाह करणाऱ्या एका कुटुंबातील महिलेला प्रसूती पीडा सुरू झाल्या. मात्र या महिलेला रुग्णवाहिका वेळेवर न मिळाल्याने तिच्या पतीने नाईलाजास्तव आपल्याकडील दुचाकीला चक्क हातगाडी बांधली आणि प्रसूती वेदना सुरू झालेल्या पत्नीला दवाखान्यात नेले. यावेळी आरोग्य सेवेचा भोंगळ कारभार उघडकीस आल्याने सर्वत्र संताप व्यक्त केला जात आहे. आसुडगाव येथील डोंबारीचा खेळ करणाऱ्या गरोदर महिलेला प्रसूती पीडा सुरू झाल्या. त्यामुळे तिच्या नवऱ्याने माहितीतील आशा वर्करला फोन केला. त्यांनी ॲम्ब्युलन्ससाठी फोन नंबर दिला, मात्र समोरच्या व्यक्तीने प्रतिसाद दिला नसल्याचे त्यांचे म्हणणे आहे. परिस्थितीचे गांभीर्य ओळखून कोणताही पर्याय या महिलेच्या पतीपुढे उरला नसल्याने त्याने मोटरसायकलला हातगाडी बांधून त्यात गरोदर पत्नीला बसवले आणि आसुडगाव ते उपजिल्हा रुग्णालय असा जीवघेणा प्रवास केला. त्यानंतर नानासाहेब धर्माधिकारी रुग्णालयामध्ये पत्नीला त्याने दाखल केले. या ठिकाणी या महिलेने एका गोंडस मुलाला जन्म दिला. पनवेलसारख्या महत्त्वाच्या ठिकाणी ही घटना घडल्याने राज्यासह स्थानिक आरोग्य सेवेचे पितळ उघडे पडले आहे. नागरिकांकडून याबाबत तीव्र स्वरूपाची नाराजी व्यक्त केली जात आहे.